तहसीलदारांकडून पत्रकारांना अब्रू नुकसान भरपाईची नोटीस. शाहूवाडी तालुका पत्रकार संघाकडून घटनेचा तीव्र निषेध. तालुक्यात घडत असलेल्या घडामोडीचे वार्तांकन दैनिकात छापून आलेल्या रागापोटी शाहूवाडीचे तहसीलदार रामलिंग चव्हाण यांनी दैनिक प्रतिनिधींना 10 कोटीची अब्रू नुकसानीचा दावा ठोकणार असल्याचा नोटीस दिल्या आहेत. लोकशाहीच्या चौथ्या स्तंभाबाबत आपल्या अधिकाराचा वापर करून घेतलेल्या या तहसीलदारांच्या कृतीचा शाहूवाडी तालुका पत्रकार संघाचे अध्यक्ष रमेश डोंगरे यांच्या अध्यक्षतेखाली झालेल्या बैठकीत संघाच्या वतीनं तीव्र निषेध करण्यात आला. शाहूवाडी तालुक्यातील वास्तव स्थितीचं वार्तांकन करणारी बातमी दैनिकात प्रसिद्ध झाली होती. शाहूवाडीचे तहसीलदार रामलिंग चव्हाण यांनी दैनिकात प्रसिद्ध झालेल्या बातमीचा राग मनात धरून संबंधित दैनिकांच्या प्रतिनिधींना 10 कोटीचा अब्रू नुकसानीचा दावा ठोकत असल्याच्या नोटिसा काढल्या आहेत. भारतीय लोकशाहीचा चौथा स्तंभ म्हणून पत्रकार समाजातील विविध घटकाला न्याय देण्याचं काम करत असतात. अशाच माध्यमातून सदर बातमीचे वार्तांकन केले होते. मात्र केवळ मनात आकस धरून नोटीस काढल्या आहेत. या घटनेचा निषेध करण्यासाठी शासकीय विश्रामगृह शाहूवाडी येथे आयोजित केलेल्या बैठकीत सदर घटनेचा तीव्र निषेध करण्यात आला.
पत्रकार हा लोकशाहीचा चौथा स्तंभ आहे. त्या पत्रकारांना लोकांच्यावरती होणाऱ्या अन्यायाला वाचा फोडणं हे त्याचं कर्तव्य आहे. आणि अशा पद्धतीने जर वार्तांकन करून एखाद्या अधिकाऱ्याला वाटत असेल की ती माझ्या विरोधात बातमी दिली आणि त्याला गृहीत धरून एखादा अधिकारी नोटीस देऊन पत्रकारांचा आवाज दाबण्याचा प्रयत्न करत असेल, या गोष्टीचा मी तीव्र शब्दात निषेध करतो. पत्रकारांना आपलं काम पार पाडलेलं आहे. अधिकारी हा सर्वसामान्य जनतेला वेठीस धरतोय, त्यांना लुटण्याचं काम करतोय. राजकारणी लोकांच्या जीवावरती नंगानाच ह्या शाहूवाडी तालुक्यात चालू आहे. राजकारण्यांनी सुद्धा हे लक्षात ठेवावं की आपलं नाव बदनाम करण्याचं काम काही अधिकारी वर्ग करत आहे. त्यांनी सुद्धा या गोष्टीचा विचार करणं गरजेचं आहे. ज्या लोकांनी तुम्हाला निवडून दिलंय त्या लोकांसाठी तुम्ही आहे का ठराविक अधिकाऱ्यांसाठी आहे, असा प्रश्न तालुक्यातल्या सर्वसामान्य जनतेला पडलेला आहे. 5-5 लाखाचं डील करायचं धाडस इथले अधिकारी करतातच कसे? तालुक्यात एका
एक साधा माणूस जर 5 लाखाचं डील तुमच्या नावावर डील करण्याचा जर प्रकार करत असेल तर त्याच्यावर अब्रू नुकसानीचा दावा का नाही होत? पत्रकारांनी वार्तांकन केलं म्हणून त्यांना जर नोटिसा निघत असेल तर एक माणूस जर तुमचं नाव सांगून पैसे गोळा करतोय मग त्याच्यावर अब्रू नुकसानीचा दावा होऊ शकत नाही का?
करत नाही याचा अर्थ त्याला सामील आहे तो.
करायला पाहिजे. जर तसं असेल तर ती बाब चुकीची आणि अतिशय निंदनीय बाब आहे. अशा वेळेला अशा लोकांवर कारवाई होणं गरजेचं आहे. ही काळाची गरज आहे.
यावेळी शाहूवाडी तालुका पत्रकार संघाचे अध्यक्ष रमेश डोंगरे, उपाध्यक्ष नथुराम डवरी, ज्येष्ठ मार्गदर्शक आनंदा केसरे, मुकुंद पवार, राजू कांबळे यांच्यासह दशरथ खुटाळे, रोहित पास्ते, संतोष कुंभार आदी उपस्थित होते. महानकार्य न्यूजसाठी शिवाजी नांगरे, शित्तूर वारुण. ताज्या बातम्यांसाठी महान करेला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनला क्लिक करा.